अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला पूर्ण भारतात सर्वजण आपापल्या गुरूंचे पूजन करीत असतात. आषाढ पौर्णिमा म्हणजेच महाभारतकार आणि वेदांचे निर्माते महर्षी व्यास यांच्या जयंतीचा दिवस, म्हणूनच या तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतात. महर्षी व्यास हे भारतातील संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार होते. भारतीय संस्कृतीची मूळ संकल्पना आणि पुढची जोपासना व्यासांनीच केली. व्यासांनी वेदांचे नीटपण विभाजन आणि संपादन देखील केले. पूर्वी वेद एकच होता, त्याचे चार भाग व्यासांनी केले. व्यासांनी महाभारत लिहिले. महाभारत हा जगातील सर्वश्रेष्ठ आणि अलौकिक ग्रंथ. महाभारतात धर्मशास्त्र आहे, नीतिशास्त्र आहे, व्यवहारशास्त्र आणि मानसशास्त्र देखील आहे. ज्ञानाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये अभ्यास करायचा म्हटला तरी महर्षी व्यासांचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. इतके महर्षी व्यास सर्व क्षेत्रांमध्ये पारंगत होते. त्यामुळे त्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की व्यासोच्चिट जगत सर्वम, आणि म्हणूनच व्यासमुनींना आद्यगुरू असे म्हटले जाते आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांचं पूजन केले जाते. माणसाच्या आयुष्यातला पहिला गुरु म्हणजे त्याची आई असते आणि दुसरा गुरु म्हणजे त्याचा पिता, तिसरा गुरु म्हणजे त्याला शिकवून शहाणा करणारे त्याचे गुरुजन असतात. म्हणूनच असं म्हटलं जातं की प्रत्येकाने आपल्या आयुष्यात तीन ऋणं फेडावयाची असतात, ते म्हणजे मातृऋण, पितृऋण आणि गुरुजन ऋण. ही तीनही ऋणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची पूजा करून त्यांना योग्य तो मान देऊन फेडली जातात. याच पौर्णिमेला जगाला प्रज्ञा, करुणा आणि मैत्रीचे शिक्षण देणारे जगतवंदे जगद्गुरू भगवान बुद्ध यांना विहारात जाऊन वंदन केले जाते. हा एक बौद्ध सण आहे. या दिवशी सारे भिक्खू भगवान गौतम बुद्धांना वंदन करून त्यांची पूजा करतात. अवधूत चिंतन श्री भगवान दत्तात्रय अर्थात आद्य गुरु यांची महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे वसतिस्थाने आहेत तिथे AKKALKOT येथे SWAMISAMARTH, शिर्डीचे साईबाबा, गोंदवलेकर महाराज अशा अनेक मंदिरांमध्ये जिथे हजारो लाखो लोकांची श्रद्धास्थाने आहे तिथे गुरुपौर्णिमेला गुरुवंदनाचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गुरुविन दुजा नाही आधार, रडता पडता कोठे अडता तो नेतसे पार. आपल्याला ज्ञान देतो, सन्मार्ग दाखवितो तोच गुरु. कृष्ण अर्जुन, धौम्य ऋषी आरुणी, द्रोणाचार्य, एकलव्य, परमहंस स्वामी विवेकानंद अशा काही गुरु शिष्यांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत. सगळ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या, शिकविणाऱ्या आणि आयुष्य समृद्ध करणाऱ्या सर्व गुरुजनांना आपण शतशः वंदन करूया. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे वंदन आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. जे जे आपणासी ठावे ते दुसऱ्यासी देई, शहाणे करून सोडी सकळ जना. तोची गुरु खरा, आधी चरण तयाचे धरा. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.